ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरात येऊन घेतला सोयीसुविधांचा आढावा. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आषाढी यात्रेच्या पूर्वसंध्येला येऊन पंढरपुरातील विविध सुरू असलेल्या विकास कामांचा व वारकरी सोयी सुविधांचा आढावा घेतलेला आहे. पहा नेमकं यानंतर काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
त्याचं काय धरू आपण, ते आपलं काम होतं.
पंढरपूरमध्ये येत असताना रस्त्याने देखील वारकऱ्यांची मांदियाळी दिसत होती. सगळीकडे दिंड्या, पालख्या, एक पूर्णपणे पांडुरंगाचंच वातावरण सगळीकडे होतं. निळोबा रायाच्या पालखीचं दर्शनही झालं. त्या पालखीत चाललोही, चालायचा योग आला, संधी दिली. आणि आता इथं आल्यानंतर पाहतोय की खूप मोठ्या प्रमाणावर वारकरी आहेत. इथं सर्व सोयी सुविधांचा आता आढावा आम्ही घेतोय. पण येत असताना बघितलं, स्वच्छता खूप चांगली आहे. आपण बैठक देखील तुम्ही बैठका घेतल्यात आणि आपण त्यांना सगळ्यांना प्रशासनाला सूचना दिल्यात. त्या सूचनेप्रमाणे गेल्या वर्षीपेक्षा ही सगळी यंत्रणा जी आहे दुप्पट केलेली आहे. स्वच्छतेसाठी दुप्पट केली आहे, मोबाईल टॉयलेट दुप्पट केलेले आहेत, स्नानगृह आपण केलेले आहेत. त्याचबरोबर दर्शन रांगेमध्ये देखील आता मी जाणार आहे, तिकडची व्यवस्था मी पाहतोय. आणि पाण्याचं आपण पाहिलं, आता वाटप केलं पाणी, बिस्लेरी पाणी, एक ज्यूस त्यांना मँगो ज्यूस पंधरा लाख वारकऱ्यांना सर्वांना या ठिकाणी होईल. त्याचबरोबर कुणाची तब्येत खराब झाली वारकऱ्याची तर त्याला I C U केलेला आहे. त्या I C U मध्ये त्यांची त्यांचा उपचार आहे. आरोग्य शिबिर चार ठिकाणी आपण केलेत. दरवर्षी तानाजीरावांचं आरोग्य विभाग त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर हे करतं. आणि यामध्ये सगळेच म्हणजे आता आरोग्य विभाग, ग्रामविकास आणि आणखी कुठले संपूर्ण प्रशासन यामध्ये पूर्णपणे रस्त्यांची डागडुजी, त्यालाही पैसे सरकारच्या वतीने दिले. आणि इथं कुठेही यावर्षी कुठेही काही कमतरता होऊ नये, वारकरी आपलं जे आहेत त्यांची गैरसोय होऊ नये याची पूर्ण काळजी यावर्षी आपण घेतलेली आहे. त्याचं नियोजन काय आहे तेही मी आता आढावा घेतोय. वारकऱ्यांना यावर्षी दिंडीला आपण दोन वीस हजार रुपये तेही आपण दिलेले आहेत अनुदान, तेही त्याचाही निर्णय घेतला आणि मला वाटतं ते जमा झाले. वारकरी आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सलग दुसऱ्या वर्षी देखील अचानकपणे पंढरपुरात येऊन सुरू असलेल्या सोयीसुविधांचा, विकास कामांचा आढावा घेतलेला आहे. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना या दरम्यान आलेल्या अनुभवानुसार त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. विशेष म्हणजे यावेळी त्यांनी प्रशासनाला देखील काही सूचना केलेल्या आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.